नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरती 100% अनुदानावर बियाणासाठी अर्ज करू शकता. यामध्ये कोणकोणत्या बियाणासाठी तुम्ही अर्ज करू शकता? यामध्ये तीळ अर्थात हवरी या बियाणासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर भुईमूग या बियाणासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. कशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज करायचा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूया.
100% अनुदानावर बियाणे अनुदानासाठी आपल्याला महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्यापूर्वी आपल्याकडे फार्मर आयडी असणं गरजेचं आहे. फार्मर आयडी शोधून काढण्यासाठी कोणताही एक ब्राउझर ओपन करा आणि त्यामध्ये टाईप करा MHFR. MHFR करून सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर पहिलीच वेबसाईट या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी पहा, https://mhfr.agristack.gov.in अशा प्रकारची वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या ठिकाणून क्लिक केल्याबरोबर डायरेक्ट तुम्ही वेबसाईटवरती याल. अशा प्रकारची ही फार्मर आयडी चेक करायची किंवा पाहायची वेबसाईट आहे. या ठिकाणी पहा, 2 नंबरलाच ऑप्शन आहे चेक एनरोलमेंट स्टेटस, या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे 3 ऑप्शन येतील. या ठिकाणी पहा, अशा प्रकारचे 3 ऑप्शन आहेत. यामध्ये पहिला आहे आधार नंबर. आधार नंबरनेच आपण फार्मर आयडी क्रमांक शोधून काढणार आहोत. हे 2 ऑप्शनने देखील फार्मर आयडी शोधता येतो, परंतु आपण सर्वात सोपी पद्धत म्हणजे आधार नंबर टाकून फार्मर आयडी शोधून काढणं. या ठिकाणी आपला जो काय आधार नंबर असेल तो या बॉक्समध्ये टाकून घ्या. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण आधार नंबर टाकून घेऊया. आता याच्याच पुढे अशा प्रकारचं एक ऑप्शन आहे चेक, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्याबरोबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी शेतकऱ्याचे नाव, त्याचबरोबर आपला फार्मर आयडी कधी जनरेट केला गेला आहे, अप्रूव्हल केला गेला आहे, त्याची माहिती देखील या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पहा, आपला फार्मर आयडी क्रमांक दाखवलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्वप्रथम तुमचा फार्मर आयडी क्रमांक काढून घ्या. फार्मर आयडी क्रमांक काढून घेतल्यानंतर आपण महाडीबीटी पोर्टलवरती जायचं आहे. महाडीबीटी पोर्टलवरती जाई ओपन करा आणि त्यामध्ये टाईप करा फार्मर फार्मर mahadbt, फार्मर mahadbt करून सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पहा, अशा प्रकारची पहिलीच वेबसाईट आपल्यासमोर दिसेल. याची देखील लिंक Description दिली आहे. त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट क्लिक केल्याबरोबर तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवरती याल. ही अशा प्रकारची फार्मर महाडीबीटी पोर्टलची वेबसाईट आहे. अशा प्रकारचा पॉपअप या ठिकाणी येईल. या ठिकाणी ओके ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर पुन्हा एकदा असा ऑप्शन येईल, पुन्हा एकदा ओके ऑप्शनवरती क्लिक करा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी लॉग इन अशा प्रकारचा ऑप्शन आहे. या ठिकाणी लॉग इन करण्यासाठी यापूर्वी युजर ID आणि पासवर्ड असायचे, परंतु आता शेतकऱ्याला जो काय फार्मर ID क्रमांक दिला आहे त्यांनीच आता लॉग इन करता येते. या ठिकाणी आपण मिळालेला फार्मर ID क्रमांक टाकून घेऊया. फार्मर ID क्रमांक टाकून झाल्यानंतर याच्याच खाली OTP पाठवा असा हिरव्या रंगाचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. या ठिकाणी काही वेळ प्रोसेसिंग होईल आणि आपल्या आधार लिंक मोबाईल नंबरवरती जो फार्मरला लिंक आहे, म्हणजे फार्मर IDला जो नंबर लिंक आहे त्याच्यावरती आपल्याला OTP पाठवण्यात आलेला आहे. या ठिकाणी पहा, OTP यशस्वीरित्या शेतकरी IDशी लिंक केलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आलेला आहे. म्हणजे जो तुमचा फार्मर ID काढताना मोबाईल नंबर दिला होता त्या नंबरवरती एक OTP पाठवण्यात आलेला आहे. आलेला OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपण आता ओके ऑप्शनवरती क्लिक करूया. या ठिकाणी मिळालेला OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर याच्याच खाली OTP तपासा असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा फ्लॅश SMS येईल. या ठिकाणी ओके ऑप्शनवरती क्लिक करा. म्हणजे या ठिकाणी 50% अशा प्रकारचं दिसत असेल तर या ठिकाणी आपलं प्रोफाईल या ठिकाणी 100% कंप्लीट करायचं आहे. जर तुम्हाला या ठिकाणी 100% प्रोफाईल कंप्लीट असेल तर डायरेक्ट तुम्ही अर्ज देखील करू शकता. या ठिकाणी कशा प्रकारे प्रोफाईल कंप्लीट करायचं आहे ते आपण पाहूया. या ठिकाणी खाली स्क्रोल करून घ्या. खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी श्रेणी आणि अपंगत्व असा एक ऑप्शन आहे. या ठिकाणी सर्वात शेवटच्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला काही माहिती भरण्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी पहा, जात प्रवर्ग असा ऑप्शन आहे. या ठिकाणी निवडावरती क्लिक करा आणि जी काही तुमची कास्ट आहे SC, ST, other, other म्हणजे ओपन आणि इतर OBC वगैरे, फक्त SC आणि ST ह्यांनी हे पहिले दोन ऑप्शन निवडायचे आहेत आणि बाकीच्यांनी सर्वांनी अदर ऑप्शन निवडायचं आहे.
जर तुम्ही SC किंवा ST असा ऑप्शन निवडला तर या ठिकाणी आपल्याला जातीचं प्रमाणपत्र अर्थात जातीचा दाखला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. या ठिकाणी आपण OBC आहोत यासाठी अदरवरती क्लिक केले. हा ऑटोमॅटिक ऑप्शन पुढचा गेलेला आहे. जर तुम्ही SC किंवा ST निवडला असतं तर त्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करावे लागले असते. या ठिकाणी आपली कास्ट कॅटेगरी OBC आहे, त्यामुळे या ठिकाणी अदर असा ऑप्शन निवडला. आता याच्याच खाली वैयक्तिक अपंगत्व स्थिती असा ऑप्शन आहे. आता या ठिकाणी जर शेतकऱ्याला अपंगत्व स्थिती असेल तरच या ठिकाणी निवडायचं आहे आणि या ठिकाणी अपंगाचं जे काय प्रमाणपत्र असेल किंवा UDID card असेल तर या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या ठिकाणी अपंगत्व वगैरे नाही, त्यासाठी या ठिकाणी निवडा ऑप्शनवरती क्लिक करा आणि नो ऑप्शनवरती क्लिक करा. अशा प्रकारे आपण नो ऑप्शनवरती क्लिक केले. आता याच्याच खाली सेव्ह असा एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून ही आपली प्रोफाईलची माहिती सेव्ह करून घ्यायची आहे. म्हणजे त्या ठिकाणी आपलं जे काय 50% प्रोफाईल होतं ते 100% कंप्लीट होईल. या ठिकाणी आपण सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी आपली माहिती या ठिकाणी सेव्ह झालेली आहे. आता पुन्हा एकदा ओके ऑप्शनवरती क्लिक करा. तुम्ही पाहू शकता आपली वैयक्तिक प्रोफाईल 100% कंप्लीट झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पहा. आता आपल्याला बियाणासाठी अर्ज करायचा आहे. 100% अनुदानावर आपल्याला बियाणे घेण्यासाठी या ठिकाणी घटकासाठी अर्ज करा असा 2 नंबरला ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारची माहिती आली आहे. बँकेचा तपशील आवश्यक आहे, पुढे जाण्यासाठी कृपया ते भरा. आपल्याला बँकेचा तपशील या ठिकाणी भरण्यास सांगितलं आहे. आता पुन्हा एकदा आपण ओके ऑप्शनवरती क्लिक करू आणि बँकेची माहिती आपण या ठिकाणी टाकून घेऊ. आपल्याला या ठिकाणी बँकेचा खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जो काय IFSC code असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ही दोन माहिती भरल्यानंतर ऑटोमॅटिकच या ठिकाणी शाखेचे नाव येणार आहे. आपण ही बँकेचे डिटेल्स भरून घेऊया. या ठिकाणी जो काय तुमचा बँकेचा अकाउंट नंबर असेल म्हणजे DBT account link असेल तोच अकाउंट नंबर या ठिकाणी टाकून घ्या. या ठिकाणी अकाउंट नंबर टाकून घेतला आहे. आता याच्याच पुढे जो काय IFSC code असेल तो या ठिकाणी टाकून घ्या. या ठिकाणी IFSC code टाकल्याबरोबर या ठिकाणी ऑटोमॅटिकच शाखेचे नाव आलेले आहे. आता ही माहिती जतन करा, यासाठी याच्याच खाली जतन करा असा एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. आपल्याला पुन्हा एकदा पॉपअप आला आहे, आपल्याला खात्री आहे का, तर या ठिकाणी होय मला खात्री आहे या ऑप्शनवरती क्लिक करा.
बँक खाते तपशील यशस्वीरित्या जतन केले गेले अशा प्रकारचा पुन्हा एकदा एक पॉपअप आला आहे. आता ओके ऑप्शनवरती क्लिक करा. आपली पूर्णपणे माहिती या ठिकाणी जतन झालेली आहे. आता आपण वैयक्तिक घटकासाठी अर्ज करू, म्हणजे बियाणासाठी अर्ज करणार आहोत. यासाठी घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करा. आता आपल्यासमोर घटक दाखवले जातील. ज्या घटकासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे तो घटक सिलेक्ट करा. या ठिकाणी आपण बियाणासाठी अर्ज करणार आहोत, त्यासाठी आपण हा बियाणाचा घटक सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी बाबी निवडा असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. आता आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन झालेले आहे. या ठिकाणी आपला जिल्हा दाखवला गेला आहे, त्यानंतर आपला तालुका आणि त्यानंतर आपल्या गावाचे नाव या ठिकाणी दाखवले गेले आहे. आपल्याला या ठिकाणी फार्मर ID क्रमांक आहे. या ठिकाणी जर आपले जास्त फार्मर ID क्रमांक असतील तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पहा तुमचे जास्त फार्मर ID क्रमांक आहेत. या ठिकाणी कोणताही एक फार्मर ID क्रमांक निवडा. निवडल्यानंतर या ठिकाणी ॲटोमॅटिकच सर्वे नंबर, सब सर्वे नंबर असेल तर सब सर्वे नंबर येईल. तुम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या ID साठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी हंगाम आहे. या ठिकाणी आता उन्हाळी हंगाम आहे, त्यासाठी या ठिकाणी उन्हाळी सिलेक्ट करा. यानंतर याच्याच पुढे घटक निवडायचा आहे. या ठिकाणी निवडा ऑप्शनवरती क्लिक करा आणि या ठिकाणी पहा प्रमाणित बियाणे वितरण या ऑप्शनवरती क्लिक करा. हा एकच ऑप्शन सध्या आहे. यानंतर पिकाचा प्रकार, या ठिकाणी आपल्याला पिकाचा प्रकार निवडायचा आहे. या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी गळीत धान्य असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यानंतर पीक असा ऑप्शन आहे, या ठिकाणी क्लिक करा. आपल्याला या दोन पिकापैकी कोणतं पीक या ठिकाणी घ्यायचं आहे, उन्हाळ्यात कोणतं पीक पेरायचं आहे आणि कोणत्या पिकाचं आपल्याला बियाणं हवं आहे त्या पिकावरती सिलेक्ट करा. आपण भुईमुगासाठी अर्ज करत आहोत, यासाठी भुईमुग वरती क्लिक करा. अशा प्रकारे भुईमुग सिलेक्ट होईल. आता यानंतर या ठिकाणी लक्ष द्या, आपल्याला किती पिशव्या या ठिकाणी पाहिजे आहेत. 20 किलोची आणि 30 किलोची अशी दोन पिशव्याचा प्रकार आहे. या ठिकाणी आपण हे क्षेत्र हेक्टरमध्ये निवडायचं आहे. आपल्याला किती हेक्टरपर्यंत आपल्याला भुईमुग पेरायचा आहे त्यानुसार या ठिकाणी क्षेत्र निवडा. आपल्याला जर 20 गुंठ्यात पेरायचं असेल तर या ठिकाणी 30 किलोची पिशवी येईल. या ठिकाणी अशा प्रकारे 20 गुंठे अशा प्रकारे टाकून घ्या. अशा प्रकारे टाकल्याबरोबर ॲटोमॅटिक या ठिकाणी 30 येईल. या ठिकाणी खाली क्लिक करू, ॲटोमॅटिक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 30 किलो आलेला आहे. आपल्याला जर जास्त बियाणं हवं असेल तर आपण 1 एकर अशा प्रकारे टाकू शकता, म्हणजे 40 गुंठे. अशा प्रकारे टाकल्याबरोबर या ठिकाणी 60 किलो आलेले आहे.
आता याच्याच खाली आपल्याला जतन करायचं असेल तर या ठिकाणी जतन करा. आपल्याला एकच पिशवी पाहिजे, या ठिकाणी आपण 20 गुंठे करूया, म्हणजे 30 किलोची एकच पिशवी येईल. या ठिकाणी 30 किलो झाले आहे. आता आपण जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्याला अशा प्रकारचा फ्लॅश SMS आलेला आहे. आपला अर्ज जतन झालेला आहे. आपल्याला जर आणखीन घटक निवडायचे आहेत का असेल तर येस ऑप्शनवरती क्लिक करा. म्हणजे आणखीन घटकासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तरच येस वरती क्लिक करायचं आहे, अन्यथा आपण नो ऑप्शनवरती क्लिक करून पाठीमागे यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला एकच अर्ज करायचा आहे, आपण नो ऑप्शनवरती क्लिक करू. आता या ठिकाणी अर्ज सादर करा असा एक ऑप्शन आहे, या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा अशा प्रकारचा पॉपअप आला आहे. या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, ती तुम्ही वाचू शकता. आता ओके ऑप्शनवरती क्लिक करा. परत एकदा या ठिकाणी पहा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर ज्या घटकासाठी आपण अर्ज केला आहे त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आपण भुईमूग बियाणासाठी अर्ज केला आहे, या ठिकाणी तशी माहिती आलेली आहे. आता याच्याच खाली हा चेकबॉक्स आहे, यावरती क्लिक करा. अशा प्रकारची मार्किंग होईल आणि आता आपल्याला पेमेंट करून घ्यायचे आहे. या ठिकाणी पे ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्याला या ठिकाणी 23 रुपये 60 पैशाचे पेमेंट या ठिकाणी करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी या ठिकाणी मेक पेमेंट असा ऑप्शन आहे, या ठिकाणी खाली क्लिक करा. आपण या ठिकाणी सर्व प्रकारे पेमेंट करू शकतो. या ठिकाणी 3 नंबरचा ऑप्शन आहे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, याच ऑप्शनवरती क्लिक करा. यानंतर पुन्हा एकदा पे गव्हर्नमेंट असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. आता आपली माहिती पुन्हा एकदा या ठिकाणी दाखवेल. आता प्रोसीड फ्रॉम पेमेंट असा काळ्या रंगामध्ये ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही पहा सर्व प्रकारे पेमेंट या ठिकाणी करू शकता. Credit card, debit card, net banking, UPI, wallet, QR सर्व प्रकारे पेमेंट या ठिकाणी करू शकता. आपण QR ने पेमेंट करून घेऊया. UPC QR या ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्यासमोर अशा प्रकारचा QR code आलेला आहे. आता हा QR code scan करून पेमेंट करून घ्यायचा आहे. आपले पेमेंट यशस्वीरित्या सक्सेसफुल झालेले आहे. आपला ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी दिसत आहे, या ठिकाणी सक्सेसफुल आलेले आहे. आता ओके ऑप्शनवरती क्लिक करा. आपल्याला याची प्रिंट काढायची असेल तर या ठिकाणी प्रिंट रिसिप्ट असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करून तुम्ही प्रिंट काढू शकता आणि नाही काढली तरी तुम्ही कधीही लॉग इन करा. या ठिकाणी आपण घटक इतिहास या ऑप्शनचा वापर करून याची प्रिंट कधी पण काढू शकता. या ठिकाणी आता क्लिक करा.
या ठिकाणी क्लिक केल्यानंतर असे वेगवेगळे ऑप्शन आपल्यासमोर दिसतील. या ठिकाणी लागू केलेले घटक या ऑप्शनवरती क्लिक करा. आत्ता आपल्यासमोर आपण जो फॉर्म भरला त्याची पूर्णपणे डिटेल्स या ठिकाणी आलेली आहे. आपल्याला जर हा अर्ज कॅन्सल करायचा असेल तर या ठिकाणी कॅन्सल ऑप्शन आहे, याचा वापर करून तुम्ही कॅन्सल करू शकता. या ठिकाणी अर्ज पहा असा ऑप्शन आहे, त्याचबरोबर पावती पहा, त्याचबरोबर फीची पावती पहा, असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. आपण पावती डाउनलोड करून घेऊया. या ठिकाणी अशा प्रकारची पावती आहे, ही डाउनलोड केलेली आहे. अशा प्रकारे पावती आपण डाउनलोड केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना आणि शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि ही प्रोसेस करत असताना तुम्हाला काय अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चला तर मग पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.